इथे काम सुरू आहे. जे वडपे नाका आहे आणि वडपे नाक्याचा हा जो रस्ता, ज्या गाड्या येत आहेत ते भिवंडी जुना आग्रा रोड. तर majiwade ते वडपे या 8 पदरीकरण रस्त्याच्या रुंदीकरणाबाबतचा व्हिडिओ करत असताना आपण समृद्धी महामार्गाबाबतचा जो व्हिडिओ आहे तो देखील आपण याच्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपले मराठी, मराठी मनासाठी मराठी यूट्यूब चॅनल.
बिकानेर मिठाईवाले नाश्ता करून झालेला आहे, आपण निघूयात. बिकानेर मिठाईवाले इथे आपला नाश्ता झालेला आहे आणि आता आपण पुढच्या प्रवासाला निघूयात. हा झाला येवई फाटा. समोर जो आहे तो आमने विद्याला जाणारा रस्ता आणि आता आपण चाललोय ते वडपे या बाजूला. मस्तपैकी नाश्ता झालेला आहे. खूप दिवसांनी आज दही कचोरी खाल्ली, खूप दिवसांनी. हां, काय चालू होतं आपलं? majiwade ते वडपे रस्ता रुंदीकरण. इतका मोठा रस्ता पार करायचा. एक मंदिर बनत आहे, बनलेलं आहे का बनत आहे? बनत आहे.
ते नक्कीच आहे की हे रस्ता एकदा का रेडी झाला, पूर्ण झाला, तयार झाला तर मग मुंबईकडे जाणारा प्रवास खूपच वेगाने होणार आहे. इथं जे नागपूरवरनं मुंबईसाठी येतील समृद्धी महामार्गावरनं, जे ते वडप्याच्या पुढे, आता आपण वडपे इथे पोहोचणार आहोत. वडप्याच्या पुढे एक टेकडी आहे, वडपे टेकडी, साधारणतः 1-1.5 किलोमीटरवर. तिथे तो समृद्धी महामार्ग जो आहे, समृद्धी मार्ग आपला आमने इथेच संपतो, परंतु तिथे एक्झिट आहे मुंबईसाठी त्या टेकडीजवळ. ती एक्झिट आहे जी दिल्ली मुंबई जो एक्सप्रेसवे बनत आहे त्या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरनं आहे. कारण आमने इंटरचेंज जो आहे समृद्धी महामार्गाचा, तिथून निदान 4 किलोमीटर तरी आपल्याला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरनं प्रवास करणे आहे. त्यानंतर मग वडप्याची जी टेकडी आहे तिथून आपल्याला मुंबईसाठी एक्झिट घेणे म्हणजे बाहेर पडणे. तर एकंदरीत हा प्रवास होणार आहे समृद्धी महामार्गाचा, दिल्ली मुंबई एक्सप्रेसचा. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे म्हणजे JNPT ते वडोदरा हा जो महामार्ग बनत आहे सर्वात मोठा, आणि हा मला वाटतं भारताचा सर्वात मोठा महामार्ग आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. आणि त्याला संलग्न आहे आपला समृद्धी महामार्ग. आणि हा जो majiwade ते vadpe आहे त्याचं हे शेवटचं टोक. ते बघा इथे काम सुरू आहे, दिसेल तुम्हाला. त्या ब्रिजमुळे काम लटकलेलं होतं, समोर ब्रिजचं काम सुरू आहे. हा शेवटचा टप्पा माजिवडे ते वडपेचा, आपण वडपे इथे पोहोचलेलो आहे. इथून ब्रिज सुरू होईल. आणि इथे वडपे इथे डबल रस्ता आहे, एक जो आपल्या डाव्या हाताने येतो तो भिवंडीत येतो जुना आग्रा रोड, आणि हा मुंबई नाशिक महामार्ग. याच मुंबई नाशिक महामार्गावर पुढे जिथे मी बोललो समृद्धी मार्ग एक्झिट होते, तिथे इगतपुरी हायवेचा बोर्ड लावलेला गेलेला आहे. अशा प्रकारे आपण आलेलो आहे ते जुना आग्रा रोड. हे बघा, हे जे ACC सिमेंटच्या गाड्या आलेल्या आहेत, भिवंडी मार्गे आलेल्या आहेत. मी इथे गाडी थांबवतो आणि तुम्हाला म्हणजे एक आयडिया देतो की बाबा आपण कुठून आलो आणि कसे आले तो तुम्ही रस्त्याचा अंदाज लावू शकता.
इथे काम सुरू आहे. जे वडपे नाका आहे आणि वडपे नाक्याचा हा जो रस्ता ज्या गाड्या येत आहेत ते भिवंडी जुना आग्रा रोड जो आहे भिवंडीतनं येतो, वाड्यावरनं आल्यावर देखील तुम्ही इथनं येणे भिवंडीतून. आणि या ज्या गाड्या कंटेनर्स येत आहेत या मुंबई नाशिक मुंबई मार्गे येणार आहेत, ठाणे मार्गे येणार आहेत. आणि आता आपला उड्डाणपुलाचं काम सुरू आहे. आणि मागची जी बाजू आहे या सगळ्या गाड्या झाल्या वडप्यावरनं पुढे होऊन आपल्या नाशिकला जाणार आहेत. हे बघा, जो झेंडा फडकतो ती जी गाडी आलेली आहे ती जुन्या आग्रा रोड भिवंडीतून आलेली आहेत. अशा प्रकारे हा वडपे नाका आहे आणि इथनं आपण आता पुढचा प्रवास करूयात. अशा प्रकारे आपला हा जो व्हिडिओ आहे माजिवडे ते वडपे आठ पदरीकरणाचे काम, ते तुम्हाला मी वडपेपर्यंत दाखवलेलं आहे. आणि जसे की मी व्हिडिओ तुम्हाला बोललो, वडपे इथून साधारणतः एकाच किलोमीटर अंतरावर आपला समृद्धी महामार्ग जो आहे नागपूर मुंबई, त्याची एक्झिट होते मुंबईसाठी आणि त्याला संलग्न आता दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जाते, तो मी आता दाखवतो. जे इथपर्यंत आलो तर ते का सोडावं. समृद्धी महामार्गावर अनेक व्हिडिओ आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील आपले मराठी. तसेच दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहेत. हे ट्रॉफिक लागलेली आहे, जराही जागा भेटत नाही आहे. विधी लिखित बरोबर आहे. बूम बूम बूम. हो बघा, वॉटर टँकरमध्ये उभा आहे, त्याने जागा अडवली, त्याने वाहतूक कोंडी केलेली आहे. हा पहिलेच रस्ता अरुंद आहे, त्याला वॉटर टँकरने जागा अडवलेली आहे. तो वॉटर टँकर थोडा पुढे देखील उभा राहू शकला असता, परंतु इथे ना वाहतुकीचे जे नियम वगैरे आहेत ना भिवंडीत, ते कुणीही पाळत नाही, सत्यानाश करत असतात. तर आपला मुद्दा आहे तो समृद्धी महामार्गावर जाण्याचा. आणि जसे वडपेवर मी बोललो, एकाच किलोमीटर अंतरावरच आपला नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग म्हणतो तो बघा समोर दिसत आहे. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला संलग्न आपला समृद्धी महामार्ग, त्याचे अनेक व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत.
प्रसिद्ध असं शांग्रीला रिसॉर्ट माझ्या उजव्या हाताला. हे बघा, हे सर्व बोर्ड लावलेत. इथे समृद्धी महामार्गाचे काम सुरू आहे त्या संदर्भात. हे बघा, टेकडी फोडत घेतलेली आहे, टेकडीवर तुम्हाला गाडी दिसेल. दिल्ली मुंबई महामार्गावर काम पाहू शकता. हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे, इथे टेकडी होती खूप मोठी, ती तोडली आणि इथेच पुढे या हाताला, माझ्या उजव्या हाताला गेलो की आपल्याला समृद्धी महामार्ग लागणार आहे नागपूर मुंबई. परंतु तिथे जाण्यासाठी तुम्हाला जसे वडपे इथनं 1 किलोमीटर आपण इथे आलो, इथून 1 किलोमीटर, 1 किलोमीटर पण नाही, जेमतेम अर्धा किलोमीटरवर इंटरचेंज बनत आहे, त्या जिथनं आपल्याला समृद्धी महामार्गासाठी प्रवेश करणं आहे. हे बघा, इथे इगतपुरी हायवेचे बोर्ड लागलेले आहेत. जसं की मी बोललो, पहिले मुंबई नाशिक महामार्ग होता, आता समृद्धी महामार्ग बनत म्हणून त्याला इगतपुरी हायवेचे बोर्ड लावण्यात आलेले आहेत. तर majiwade ते वडपे या 8 पदरीकरण रस्त्याच्या रुंदीकरणाबाबतचा व्हिडिओ करत असताना आपण समृद्धी महामार्गाबाबतचा जो व्हिडिओ आहे तो देखील आपण याच्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपण saai dhara इथे पोहोचलो. saai dhara इथून आपल्याला समृद्धी महामार्ग एंट्री भेटणार आहे. बघा, इथं गाड्या उभ्या राहिल्या आहेत. इथनं जसं आपण डाव्या हाताला वळाल आपल्याला समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी प्रवेश दिला जाईल. इथे काम सुरू आहे अजून आणि येत्या काही दिवसांनी मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. लक्षात घ्या, हा saai dhara, saai dhara interchange बोलतात आणि साईधाराच्या बरोबर समोर आहे बघा हा कोमल वजन काटा आहे. इथनं गल्ली गेले ती डायरेक्ट आपल्या समृद्धी महामार्गावर गेले. इथे देखील कामे सुरू असताना दिसतील. तो जो इंटरचेंजचेच काम सुरू आहे सर्व. अशा प्रकारे आपण saai dhara इथे आलेलो आणि आता आपल्या व्हिडिओ राम राम घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
Like, share and subscribe. आपले मराठी आंबावले.